नमस्कार, जय श्री माताजी. मी dhanashri swarved रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट बनणारे, फुलून तिप्पट होणारे खुसखुशीत नागलीचे पापड बनवून दाखवणार आहे. दोनशे पन्नास ग्रॅम पिठापासून शंभर पापड तयार होतात. अगदी झटपट आणि सहजरित्या तयार होतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी एका बाउलमध्ये दोनशे पन्नास ग्रॅम नागलीचं पीठ टाकून घेते. यानंतर आपण यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत, एक चमचा मीठ घालणार आहोत, एक चमचा पापड खार घालणार आहोत. पापड खार जर तुमच्या इथे नसेल तर तुम्ही यामध्ये खाण्याचा सोडा वापरला तरी चालेल. आणि यामध्ये एकच चमचा मीठ घालायचं आहे, कारण पापड खारमध्ये पण थोडं मीठ असतं, त्यामुळे आपले पापड खारट होतील. यानंतर मी सर्व पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये मी दोन वाट्या पाणी टाकून घेते. एकाच वेळेला आपण यामध्ये पाणी टाकणार नाही आहोत, कारण या पिठाच्या गुठळ्या तयार होतात. हे पाणी मी पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घेते. यानंतर पुन्हा आपण यामध्ये दोन वाट्या पाणी टाकणार आहोत आणि हे पीठ पूर्ण पातळ करून घेणार आहोत. नागलीचं पीठ मी कसं तयार केलं ते तुम्हाला सांगते. पाचशे ग्रॅम मी nagali घेतली, ती एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, ती कोरडी करून घेतली. मिक्सरमध्ये मी पीठ दळून घेतलं आणि ते दळलेलं पीठ मी एका सुती कपड्याने गाळून घेतलं. मस्त असं आपलं नागलीचं पीठ तयार होतं. अशा प्रकारे नागलीचं पीठ पूर्ण पातळ करून घ्यायचं आहे. हे मी बाजूला ठेवते. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मी पाच वाट्या पाणी घालून घेते आणि हे पाणी मी हलकंसं गरम होऊ देणार आहे. या पापडांना पाणी जरा जास्तच लागतं, त्यासाठी पाच वाट्या पाणी मी अजून बाजूला गरम करून ठेवणार आहे. पाणी गरम झालेलं आहे. यामध्ये मी नागलीचं पीठ घालून घेते आणि एकसारखं चमच्याने हे पीठ हलवत राहायचं आहे, कारण ते जसं जसं शिजतं तसं तसं ते घट्ट होत जातं आणि त्याच्या गुठळ्या तयार होतात. तर गुठळ्या तयार होऊ नये त्यासाठी एकसारखं हे पीठ मी हलवत राहणार आहे. तुम्ही हे नागलीचे पापड नक्की करून खा आणि जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर नक्की करा, कारण नागलीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, फायबर, लोह असतं आणि लहान मुलांच्या हाडांच्या आणि दातांच्या वाढीसाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्ही हे पापड नक्की करा आणि मला कमेंट करून कळवा तुमचे पापड कसे झाले असं.
अशा नवनवीन आणि छान छान रेसिपी आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या swarved recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. एकसारखं हलवत मी पीठ घट्ट झालेलं आहे. यामध्ये मी पुन्हा चार वाट्या गरम केलेलं पाणी घालून घेते. हे पीठ कोरडं असल्याने याला आपल्याला जास्त पाणी लागत आहे. मी सर्वात शेवटी तुम्हाला सांगेल या पिठासाठी मला पाणी किती लागलं. चार वाट्या गरम केलेलं पाणी मी या पिठामध्ये घालून घेतलेलं आहे. हे पीठ मी पाच मिनिटं शिजू देते. पाच मिनिट झाले आहेत, पीठ छान शिजलेलं आहे. यामध्ये मी एक चमचा तीळ घालते. तीळ मी या पिठामध्ये पूर्ण मिक्स करून घेते आणि हे पीठ अजून मी दोन मिनिटं शिजवून घेणार आहे. पीठ जर चांगलं शिजलेलं असेल तर पापडाचे तुकडे पडत नाही, त्यासाठी चांगलं पीठ शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिट झाले आहेत, पीठ छान शिजलेलं आहे. हे पीठ शिजवण्यासाठी मला यामध्ये तेरा वाट्या पाणी लागलेलं आहे. गॅस बंद करते आणि या पिठाचे आपण छान असे पापड टाकून घेणार आहोत. चमच्याने प्लास्टिकच्या पिशवीवर अशा प्रकारे पापड टाकून घ्यायचे आहे. हे पापड टाकत असताना मी कॅमेरा ऑन करायची विसरले. अशाच प्रकारे मी सर्व पापड टाकून घेते आणि हे पापड टाकताना थोडे जाडसरच टाकायचे आहे, कारण ते वाळल्यावर अगदी बारीक होतात. त्यासाठी सर्व पापड मी टाकून घेतलेले आहे. हे पापड मी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. सहा तास झालेले आहेत, पापड वरच्या बाजूने कोरडे झालेले आहे. मी काढून ते उलट्या बाजूने ठेवते, म्हणजेच मागच्या बाजूने पण ते पूर्ण वाळतील. अशाच प्रकारे मी सर्व पापड काढून उलटे करून घेते. सर्व पापड मी उलटे करून घेतलेले आहे. हे संध्याकाळपर्यंत मी वाळू देते आणि संध्याकाळी तुम्हाला दाखवते की हे पापड किती वाळले असं. संध्याकाळ झालेली आहे, सर्व पापड छान कडकडीत उन्हामध्ये वाळलेले आहे. मस्त असे नागलीचे पापड तयार झालेले आहेत. दोनशे पन्नास ग्रॅम पिठामध्ये हे शंभर पापड तयार झालेले आहे. मी हा पापड तुम्हाला आता तळून दाखवते. अगदी छान असा तिप्पट फुलतो. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी पापड टाकून घेते आणि मस्त असा तिप्पट पापड फुललेला आहे. अशाच प्रकारे मी सहा ते सात पापड तळून घेते.
झटपट तिप्पट फुलणारे खुसखुशीत नागलीचे पापड तयार झालेले आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.